माझी दहशत आहे, तुम्हाला दिसतंय सगळ्यांना, माझी दहशत आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची रंगत वाढत चालली आहे. या दरम्यान सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख भाजपचे आमदार sachin kalyanshetty यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी वेगवेगळ्या विषयावर आपली प्रतिक्रिया मांडली. बघा काय म्हणाले कल्याणशेट्टी.
2 दिवसावर मतदान येऊन थांबलेलं आहे. प्रचाराची आमचे सगळे अंतिम टप्प्यात आहेत. आमची प्रचार असं पूर्ण आता शेवटच्या टप्प्यात आहोत आणि मला निश्चित खात्री आहे की आमच्या पॅनलला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर सोसायटी आणि ग्रामपंचायत या दोन्ही गटामध्ये मोठ्या भरघोस मताने आमचे उमेदवार विजयी होतील.
काय आव्हान काय कराल मतदारांना?
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी इथे एकत्र आहोत आणि सहकारातील दिग्गज नेते सगळे आमच्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चितच वर्षानुवर्षे जो पारंपरिक सहकारातील जे लोक होते हेही आमच्यासोबत आले, त्यामुळे आमचं पॅनलचं मजबूत झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना, मतदारांना एवढंच आव्हान आहे की जे लोक खरोखर मार्केट कमिटी शेतकरी यांचा विकासाचा अजेंडा घेऊन निवडणुकीसमोर आले त्यांना आपण मतदान करावं. आमचं पॅनल हे कुठल्याही एका सदस्यासाठी, घरच्या लोकांसाठी किंवा असं नाही की आम्ही सगळेजण येऊन या मार्केट कमिटीच्या चांगल्यासाठी एकत्र येऊन आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या पॅनलला निश्चित शेतकरी बांधव, मतदार बांधव मदत करतील, सहकार करतील अशी मला खात्री आहे.
आपण म्हणलं घरच्या लोकांसाठी नाही, अशी चर्चा आहे की बाबा मुलांचं भवितव्य हे करण्यासाठी बाजार समिती काही लोकांनी लावली. काय
काय तुम्हाला दिसतंय सगळ्यांना, त्याच्यावर मी न बोललेलं बरं.
काल बोरामणे इथं म्हटले होते की तुमची दहशत आहे म्हणून सुद्धा लोक म्हणतात.
माझी दहशत आहे, बापूंनी म्हणले काय आता मला तुमच्या तोंडानुसार आता एवढ्या दिवस आम्ही एकत्र काम करतो, सहकारी आहोत आम्ही, बापूंनी कधी मला म्हणलं नाही दहशत आहे म्हणून, आज पहिल्यांदा म्हणत असेल तर विचार करावा लागेल त्याचा.
हो.